नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय आहे रिकट घ्यायच्या दहा दिवस अगोदर आणि त्यानंतर वीस दिवस आपण कसं कामकाज केलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपल्याला खूप महत्त्वाचा विषय आहे रिकटच्या दहा दिवस अगोदर आपण काय केलं पाहिजे. त्या ठिकाणी रिकटच्या प्लॉटमध्ये किंवा रिकट करत असताना आपण इथरेलचा वापर न करता पहिले दहा दिवस आपण काय केलं पाहिजे. एक साधारणतः रिकटची तारीख आपली ठरली त्या अगोदर पाच ते सहा दिवस बेसल डोस देत असताना केमिकल खतांचा वापर न करता शेणखताचा वापर त्या ठिकाणी जर तुम्ही केला, मध्यम आणि काळी जमीन असेल, हेवी सॉईल असेल, त्या ठिकाणी शेणखताच्या सोबत तुम्ही त्या ठिकाणी दोनशे kilo single super phosphate basal dose म्हणून वापरू शकतात. आणि चार ते पाच दिवस अगोदर जमिनीपासून अडीच ते तीन फुटापर्यंत पानं त्या ठिकाणी काढून घ्यायचे. एक तीन ते चार दिवस आपण पानं काढून घेतले, रिकट घ्यायचं आहे. रिकट घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेस्ट आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. हायड्रोजन सायनामाइडचा वापर आपल्याला करायचा आहे. वीस ते एकवीस लिटर पाणी, एक लिटर हायड्रोजन सायनामाइड, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस मँकोजेब आणि त्याच्यासोबत दोनशे ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस शंभर एम एल शंभर मिली पी डबल एस अकरा बावीस ग्रोस्टारचं जे सिलिकॉनिकचं स्प्रेडर आहे त्याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी भरपूर पाणी द्यायचं आहे. ज्यावेळेस बेसल डोसमध्ये आपण बेसल डोसमध्ये साधारणतः एकरी पाच ते सहा टन चांगलं कुजलेलं शेणखत असेल, पोल्ट्री खत असेल, सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर असेल, चुनखडयुक्त जमीन असेल त्या ठिकाणी पॉलिसल्फेटचा वापर एकरी पन्नास किलो तुम्ही करू शकता. सिंगल सुपर फॉस्फेट त्या ठिकाणी वापरायचं नाहीये. आणि त्यानंतर रिकटनंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला परत एकदा बेड फुटेपर्यंत पाणी देत असताना एकरी पाच लिटर फोस्ट्रोक दहा किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचं आहे. ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, आज दिनांक बारा फेब्रुवारीला आपण हा व्हिडिओ घेतोय. एकतीस जानेवारीला या ठिकाणी रिकट घेतलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, म्हणजे तेरावा दिवस आहे. पेस्ट लावल्यानंतर बारावा दिवस आहे. फुटी बाहेर येताना आपण बघतोय, या फुटी बाहेर येताना आपण कीटकनाशकांचा वापर असेल तो कसा केला पाहिजे, पुढे जाऊन वीस दिवस कसं कामकाज केलं पाहिजे, फुटी आल्यानंतर दहा दिवसाचं पुढचं कामकाज काय असेल, त्या अगोदर मी शेतकऱ्याची ओळख तुमच्याशी करून देतो. तर माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव नीलकंठ विष्णू पानगव्हाणे, राहणार उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर
नव्याण्णव सातशे सत्तावीस सातशे सत्तेचाळीस.
नव्याण्णव सातशे सत्तावीस सातशे सत्तेचाळीस.
हो.
आपला याच्या अगोदर डॉक्टर किसानकडे कुठला प्लॉट रजिस्टर होता?
याआधी एस एस एनचा प्लॉट रजिस्टर होता आणि त्या प्लॉटचे जे शेड्यूल मिळाले आणि याआधी मी जे कामकाज करायचो त्याच्यामध्ये बराच फरक पडला. म्हणजे ज्या प्रकारे मी करायचो ते अंदाजून असं आज हे मारलं, उद्या ते मारलं, तसं यांचं जे शेड्यूल आलं ते मला वेळोवेळी जे जे मारायला पाहिजे त्या त्यानुसारच शेड्यूल आलं.
एकंदरीत गारपीट झाली, पाऊस झाला आणि डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरलं. या अगोदर तुम्ही शेती बऱ्याच दिवसापासून करताय, काय अनुभव आला?
हो. नाही, जे शेड्यूल मिळालं त्यानुसार आता माझा प्लॉट तयार असताना जे गारपीट झाली बाहेर, इकडे सुरुवातच झाली होती, पण त्याच वेळेस मी लगेच फोटो पाठवून त्यांना असं समस्या आहे असं सांगितलं. त्यांनी लगेच मला तिकडनं लगेच रिप्लाय दिला. त्यानुसार मी कॅल्शियम वगैरे त्याचा स्प्रे काही ड्रीपमधून ते दिलं.
त्यामुळे मा हो त्यामुळे माझा जो क्रॅकिंग येणार होती ते एकदम दोन पाच टक्के काहीतरी क्रॅकिंग आली तयार मालामध्ये एवढ्या पावसात.
हे केला असेल त्याचा वापर आणि तिथं रिझल्ट आल्यामुळं का फक्त काहीतरी मोगम म्हणून हा प्लॉट आमच्याकडे रजिस्टर केला?
नाही, मला याआधी प्लॉट रजिस्टरमध्ये मला बरंच खर्चाची बचत जाणवली आणि योग्य ते मार्गदर्शन मिळालं, त्यामुळे मी पुढचा मामा जम्बोचा प्लॉट रजिस्टर.
हा रिकटचा मामा जम्बोच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. तेरा दिवसाचा प्लॉट या ठिकाणी रिकट नंतर आहे. कुठी बाहेर येत आहेत थंडी असताना देखील. आंतरपीक कांदा घेतलाय. कांद्याबद्दल मला तुम्ही येताना सांगितलं, आपण प्लॉटमध्ये चक्कर मारला की सर कांद्याचा प्लॉट मी रजिस्टर नाही केला, परंतु यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बघून तुमचे जे व्हिडिओ येतात त्यातील दोन ते तीन स्प्रे मी घेतले, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो. नाही, कांद्याचं आज मी ते त्यानुसार जे स्प्रे घेतले तर आज अशी परिस्थिती की का माझा कांदा फुटण्याची शक्यता आहे खूप आणि मी वेळोवेळी ते स्प्रे दिले, त्यामुळे योग्य ते योग्य वेळी योग्य स्प्रे गेल्यामुळे आज कांदा इतका आजच इतका व्यवस्थित तयार आहे की तो पुढे जाऊन तो फुटण्याची दाट शक्यता वाटते मला.
नक्कीच फुटणार नाही, त्याबद्दल देखील मी जाताना एक स्प्रे तुम्हाला सांगून जाईल. कांद्याची किपिंग क्वालिटी असेल फक्त यूट्यूबच्या माध्यमातून. तुम्ही कोणता स्प्रे घेतला होता पहिला?
कराटे साफ प्लॅटिनम.
प्लॅटिनम. प्लॅटिनम साप आणि कराटे हा लागवड केल्यानंतर माना धरायला सुरुवात झाल्यावर स्प्रो स्प्रे जो बऱ्याचशा शेड्यूलमध्ये जातो किंवा यूट्यूबच्या माध्यमातून देखील तुम्ही व्हिडिओ बघितला. आजचा व्हिडिओचा विषय आहे की आपण रिकटच्या अगोदर काय केलं पाहिजे ते सुरुवातीला मी सांगितलं. रिकट नंतर तुम्हाला पेस्टचं प्रमाण असेल, त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही फोर स्ट्रोक आणि दहा किलो कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तीन ते चार तास पाणी आणि त्यानंतर दोन दिवस गॅप जाऊ द्यायचा आहे. पहिला स्प्रे त्या ठिकाणी करायचा आहे चुना इन्स्टंट चारशे ते पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम. परत एकदा तीन ते चार दिवस जाऊ द्या. तीन चार दिवसाने दोन तास पाणी प्लेन द्यायचं आहे, कुठलंही खत द्यायचं नाही. आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसाने म्हणजे पेस्ट नंतर नववा दहावा दिवस असेल पहिला स्प्रे द्यायचा आहे कराटे दोनशे मिली, बावीस दोनशे ग्रॅम. एक्सपोर्टचं काम असो, लोकलचं काम असो, व्हरायटी कुठलीही असो. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या. दोन तीन दिवसानंतर डोळे कापूस अवस्थेच्या पुढे यायला सुरुवात होईल. त्यावेळी ड्रिपच्या माध्यमातून दोन ते तीन तास पाणी देऊन एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा आणि संध्याकाळच्या वेळेस डेंटासू पन्नास ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. या स्टेजच्या अगोदर ही जी स्टेज दिसते या स्टेजच्या थोडंसं अगोदर थोडंसं अगोदर कापूस म्हणजे डोळा बाहेर येतो त्यावेळेस आपल्याला तो स्प्रे द्यायचा आहे. आणि त्यानंतर तीन दिवस जाऊ द्या, परत एकदा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी तुम्ही स्प्रे देऊ शकता सुपर कॉन्फिडर किंवा इमिडा शंभर मिली आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. आणि परत दोन दिवसाने तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून पाणी देत असताना दोन ते तीन तास पाणी, पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आपल्याला देऊन घ्यायचं आहे. पहिल्याच वर्षी व्यवस्थितरित्या फुटी काढून कशा दोन फुटी वरती न्यायच्या, एक फुटी कुठं थांबवायची आणि वरती नेऊन वलंडा कसा तयार करायचा, पंजा कुठं मारायचा, त्याचा लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच देईल. पानगावणे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. आशिया खंडात निफाडचं नाव खूप मोठं आहे द्राक्ष शेतीबद्दल, कारण मी वारंवार पूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, जिथं जिथं द्राक्ष शेती होते तिथं गेल्या चार वर्षापासून फिरतोय, पण कुठेही गेलं तरी निफाडचं नाव निघतं. परंतु काही आकस्मिक संकट असतील, कोरोना असेल, गारपीट असेल, पाऊस असेल, यामध्ये आपण कुठंतरी मागं पडतोय शुगरच्या बाबतीत.
आणि त्यामध्ये डॉक्टर किसानचं जे योगदान आहे, मी माझ्या तोंडून माझी वाहवा करणार नाही, परंतु तुमचा अनुभव काय आहे?
नाही, डॉक्टर किसानने जे शुगरसाठी वगैरे वेळोवेळी जे शेवटी शेवटी स्प्रे दिले, काही ड्रीपमधून दिलं, त्याने शुगरला चांगला फरक पडला. आणि नाहीतर निफाड तालुका म्हटलं की थोडंसं शुगरला कलरला बराच प्रॉब्लेम येतो.
हेवी डीप सॉईल आहे, पण शुगरला तुम्हाला ड्रिपमधून एकरी एक लिटर शुगर स्टार पाच किलो पी एम एस, त्याचा काय फायदा झाला?
हो. शुगर हो. नाही, त्यामुळे शुगरही लवकर आली, कलरही व्यवस्थित आला, त्यामुळे माझा प्लॉट थोडा लवकर खाली झाला. नाहीतर ते नंतर लेट होत गेला की काय जमीनमध्ये थोडं माल लूज पडायला प्रॉब्लेम.
मित्रांनो, आजचा हा रिकटचा पहिला व्हिडिओ. दुसरा व्हिडिओ असेल फुटी निघून येत आहे पूर्णपणे. आता फुटी निघतानाच कापूस अवस्था, पोंगा स्टेज ज्याला आपण म्हणतो ती अवस्था, आणि त्याच्या अगोदर दहा दिवस काय केलं पाहिजे, पुढचे पंधरा वीस दिवस काय केलं पाहिजे, त्याचा हा आजचा पहिला व्हिडिओ होतो. फुटी बाहेर आल्यानंतर वरती कशा न्यायच्या, बगलफुटी कशा थांबवायच्या, वरती नेत असताना आपल्याला झाडाचं द्राक्ष वेलीचं खोड कसं जाड करता येईल आणि पहिल्याच वर्षी चांगल्या पद्धतीने आपण एका वेलीपासून आठ ते बारा किलोपर्यंत माल कसा घेता येईल त्या संदर्भात पुढचे तीन चार व्हिडिओ रिकटच्या संदर्भामध्ये माझा देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.